नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, वजन कमी कसे करावे. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे वजन वाढणे ही खूपच सामान्य समस्या झाली आहे. पण आयुर्वेद या प्राचीन शास्त्रात यावर सुंदर आणि नैसर्गिक उपाय सांगितले आहेत. वजन वाढण्याची कारणं. सर्वप्रथम आपण वजन का वाढतं हे पाहू. आयुर्वेदानुसार मंदाग्नी म्हणजेच पचनशक्ती कमी होणे, जड आणि तेलकट पदार्थ खाणे, आळशी जीवनशैली, उशिरापर्यंत जागरण आणि ताणतणाव ही मुख्य कारणं आहेत. काय खावं? वजन कमी करण्यासाठी आहार हलका आणि पचायला सोपा असावा. भाजलेले पदार्थ म्हणजे भाजके अन्न, भरपूर हिरव्या पालेभाज्या, ताजी फळं, ज्वारी, बाजरी यासारखी धान्ये, मूग डाळ, गरम पाणी, आल्याचा चहा हे पदार्थ वजन कमी करण्यास मदत करतात. काय टाळावं? आता बघू काय टाळायला हवं. पॅकेज्ड अन्न, बाहेरील सर्व तयार अन्न, बेकरीचे पदार्थ, बिस्किट, फरसाण, कोल्ड्रिंक्स, तळलेले व तेलकट पदार्थ, वडा, भजी इत्यादी, जास्त गोड पदार्थ हे सर्व पदार्थ वजन वाढवतात आणि शरीरावर चरबी साठवतात. तसेच वेळेवर जेवण न घेतल्याने सुद्धा व खाण्यातील अनियमितपणा वजन वाढवण्यास मदत करतात. जीवनशैली. फक्त आहार पुरेसा नाही, तर योग्य जीवनशैलीही तितकीच गरजेची आहे. लवकर झोपणं आणि लवकर उठणं, रोज 30 ते 45 मिनिटं व्यायाम करणं, ध्यान व प्राणायाम करणं, ताण कमी करणं या सवयी वजन नियंत्रणात ठेवतात. व्यायाम आणि योग. सूर्यनमस्कार, कपालभाती, अनुलोम विलोम, भुजंगासन, त्रिकोणासन ही योगासनं पोटाची चरबी कमी करण्यात खूप उपयोगी आहेत. नियमित योगाभ्यासाने शरीर हलकं आणि मन शांत राहतं. आयुर्वेदिक औषधी. त्रिफळा. 2 चमचे त्रिफळा चूर्ण रोज रात्री जेवणानंतर घेतल्यास दररोज पोट साफ होऊन शरीर शुद्धी होते व वजन कमी होते. गुग्गुळ, मेदोहरवटी ही औषधे रोज जेवणानंतर घ्यावी. आले, दालचिनी, हळद यांसारखे उपाय पचन सुधारून वजन कमी करण्यात मदत करतात. पण लक्षात ठेवा, ही औषधी नेहमी पात्र आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावीत. तर मित्रांनो, वजन कमी करणं म्हणजे झटपट उपाय नव्हे. हा एक सातत्यपूर्ण प्रवास आहे. योग्य आहार, व्यायाम, संतुलित जीवनशैली आणि आयुर्वेदिक मार्गदर्शन ह्यांच्या मदतीनेच निरोगी व संतुलित शरीर मिळू शकतं. आरोग्यपूर्ण जीवनशैली हाच वजन नियंत्रणाचा खरा मंत्र आहे.